नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अडचणीला मदत करण्याचं कामसुद्धा आपण करीत असतो. तर विविध स्पर्धा परीक्षेबरोबरच आपण शिक्षक भरती संबंधीचे लेटेस्ट अपडेट्ससुद्धा घेत असतो आणि त्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती म्हणजेच उद्या जाहिराती प्रसिद्ध होणार असून त्यामध्ये तुम्हाला खाजगी शाळांकरिता मुलाखत द्यायची आहे आणि या मुलाखतीला जाण्याच्या अगोदर काय कोणत्या पाच मुख्य बाबी आहेत ज्यांची तुम्हाला तयारी करणं अत्यंत आवश्यक आहे त्याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा जो तुम्हाला तयार करून ठेवायचा आहे, जो तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेकडे जा किंवा खाजगी संस्थेकडे जाण्याकरिता तुम्हाला कागदपत्र तुमचे सगळे योग्य पद्धतीने आहेत का, मूळ कागदपत्र त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचणी नाही आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींचा पडताळणी करायची आहे. त्याचबरोबर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट यासंबंधीची माहिती म्हणजे जे तुमचं सर्टिफिकेट आहे ते योग्य आहे का, त्याचबरोबर इतर माहिती सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. आणि मुलाखतीकरिता तुमचा सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला जे तुमचे मूळ कागदपत्र आहेत त्यांचे झेरॉक्सचे दोन बंचसुद्धा सोबत ठेवावे लागतात. त्याचबरोबर तुमचा पासपोर्ट फोटोसुद्धा तुम्हाला लागत असतो मुलाखतीला जाण्याच्या वेळेस. त्या अनुषंगाने तुम्हाला ह्या सगळ्या तयारी करून ठेवायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला पोशाख तुमचा रेडी ठेवायचा आहे, ज्यामध्ये महिलांसाठीचा पोशाख हा वेगळ्या पद्धतीने असतो आणि पुरुषांसाठीचा पोशाख हा अगदी वेगळ्या पद्धतीने असतो. त्या पोशाखाची सुद्धा तुम्हाला तयारी करायची आहे की नेमकं तुम्ही कोणता पोशाख घालणार आहात, त्यामध्ये कशा पद्धतीने तिथे रिप्रेझेंट होणार आहात त्या अनुषंगाने. त्याचबरोबर बोलण्याच्या पद्धतीची सुद्धा तयारी करायची आहे. यासाठी तुम्ही मोबाईल रेकॉर्डिंग ऑप्शन सुद्धा वापरू शकता. यामध्ये फ्लुएंट बोलण्याची तयारी तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर बोलण्याची पद्धती सुद्धा एक चांगल्या पद्धतीने रिस्पेक्टेड पद्धती कशा पद्धतीने डेव्हलप होईल या अनुषंगाने तुम्हाला इतर काही जणांचे व्हिडिओज पाहणं किंवा स्वतःच बोलण्याची तयारी लवकरात लवकर सुरुवात करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्वतःचा इंट्रो तुम्ही कशा पद्धतीने द्याल, म्हणजेच नमस्कार मी प्रियंका राठोड तुमच्यासोबत, असं मी जसं तुम्हाला इंट्रो देत असते प्रत्येक वेळेस आपल्या चॅनलचा, तसंच पद्धतीने तुम्ही स्वतःचा इंट्रो कसा देणार आहात ती सुद्धा तुम्हाला तयारी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर रिझ्युमे तुमचा कशा पद्धतीने तुम्ही देणार आहात, त्या रिझ्युमेमध्ये तुमचा छंद, आवड या इत्यादी गोष्टी किंवा तुमचं शिक्षण, तुम्ही अचीव केलेल्या गोष्टी ह्या कोणकोणत्या लिहिणार आहात याविषयीची माहितीची सुद्धा तुम्हाला तयारी करून ठेवायला हवी. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण पाच मुख्य बाबी ह्या कोणत्या तुम्हाला तयार करायच्या आहेत याविषयीची आपण माहिती घेतली. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्रे कोणकोणते लागतील, पोशाख तुम्हाला कशा पद्धतीने असायला हवा, म्हणजे महिलांकरिता पुरुषांकरिता अगदी बारीक बारीक मुद्दे सुद्धा, बोलण्याची पद्धती तुमची कसायला हवी, कशी असायला हवी, प्रश्न कसे विचारले जातील, इंट्रो तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता, त्याचबरोबर रिझ्युमे तुमचा कसा असायला हवा, एकदम वेगळा स्ट्रक्चर कसा असतो तुमचा रिझ्युमेचा, ह्या सगळ्या माहितीकरिता ऑलरेडी आपण एक पी डी एफ लॉन्च केलेली आहे.
ज्यामध्ये शिक्षक भरती मुलाखत आणि डेमो लेसन तयारी असे त्या पी डी एफचं नाव आहे. आणि ही पी डी एफ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर लॉन्च केलेली असून फक्त शंभर रुपये या पी डी एफची किंमत आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर त्यासाठी असलेली प्रोसिजर तुम्हाला फॉलो करावी लागेल आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तसे नोंदवा आणि त्या अनुषंगाने तयारी करायला लागा, कारण विद्यार्थी मित्रांनो वेळ खूप कमी आहे. या पी डी एफमध्ये तुम्हाला अत्यंत विस्तृत अशी माहिती मिळणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांना डेमो लेसन आणि इंटरव्ह्यूची प्रिपरेशन करायची आहे त्यांनी या त्या विद्यार्थी त्या विद्यार्थी मित्रांनी या पी डी एफचा एकदा विचार करावा आणि आपल्या या अनुषंगाने अभ्यासाला मदत करून घ्यावी आणि आपला इंट्रो आणि डेमो हा चांगल्या पद्धतीने देण्याकरिता आवश्यक अशी प्रिपरेशन लगेच चालू करावी. त्याकरिता धन्यवाद.